Good morning. आता सकाळचे 7:30 आणि फ्रेश झालो, उठलो. जवळपास 6ला उठलो. छान अंधार होता हलकासा आणि थंड हवा होती. सो रूममध्येच होतो. रूममधून थोडा उजेड पडायची वाट बघत होतो आणि नंतर आता पुन्हा जरा फ्रेश वगैरे होऊन खाली बीचवर जायचं आहे, त्यासाठी आता बाहेर पडलो तयारी करून. हा सकाळचा व्ह्यू इथून. आत्तापासूनच बोटी वगैरे चालू झाल्यात. आता जरा कॉफी घेतो. कॉफी घेऊन इथून एक रस्ता आहे खाली उतरायला, त्या रस्त्याने खाली उतरणार आणि येताना मे बी कारने येऊ. Let's see. निघण्याआधी भरपेट नाश्ता केला आणि बोट राईडसाठी सज्ज झालो. पण बीचवर पोहोचण्यासाठी ही एक घाटी उतरून जायची होती.
बघा, इकडे गेले धावत धावत.
येथून त्यांनी आमच्यासाठी सेफ्टी जॅकेट्स घेतले. आता आम्ही जवळ पोहोचत होतो. लाटांचा आवाज कानावर पडत होता. ताडामाडाची उंच उंच झाडं दिसत होती. कन्या, आवडला बीच?
आवडला. अरे.
आणि आमची बोट सफर सुरू झाली. पहिलाच हॉल्ट होता सीगल आयलंड. येथून या पक्ष्यांची ही सभा बघणे हा एक छान अनुभव होता. आता वेळ होती Sangam Point ची, जिथे कर्ली नदी आणि अरबी समुद्र एकत्र येतात.
मोठा मॅमूल येतोय.
हा पॅच थोडा रफ असतो, म्हणूनच येथे बोटिंगचा अनुभव देखील ॲडव्हेंचरस असतो. समुद्रातील ही शांतता नेहमीच हवी हवीशी वाटणारी आणि आपल्या आवडीच्या लोकांसोबत प्रवास करणं म्हणजे आणखीनच मजा असते. आकाशात देखील निसर्गाची छान कलाकृती बनली होती. पुढे आम्ही पोहोचलो गोल्डन रॉक येथे. समुद्रात भक्कमपणे उभा असलेला हा गोल्डन रॉक एक भारदस्त व्यक्तिमत्व वाटतं. आता आम्ही डॉल्फिनच्या शोधात होतो, पण आज तो योग नव्हता. थोडेसे निराश, पण भरपूर साऱ्या आठवणी घेऊन आम्ही परत निघालो.
मजा आली, पण मला वाटलं आईला घाबरायला येणार,
आई थोडी घाबरली, मी पण घाबरलो थोडा ना.
पण मी नाही घाबरलो.
तू ब्रेव आहे.
आणि मला खूप आवडलं बघायला. आणि <coughs> ती गाडी ती पण.
हे बघ आता आपण आलो इथे.
आत्ताच आम्ही हा जो समोर बीच दिसतोय तुम्हाला खाली, तिथे त्या समुद्रावर याच वाटेने ही इथून जी अशी खाली उतरली आहे असं करून एक आंब्याच्या बागा आहेत खाली, ते सगळं क्रॉस करून मग पुढे सुपारीच्या बागा आहेत, खाली घरं आहेत, ते सगळं क्रॉस करून बीचवर पोहोचलो. तिथे लीलासची एक होडी आमची वाट बघत होती आणि मग त्या होडीने मस्त एक लांब लचक राऊंड मारला समुद्रामध्ये. डॉल्फिनच्या शोधात होतो पण डॉल्फिन काही दिसले नाहीत. मे बी आम्हाला लेट झाला असेल. लेट म्हणजे तरी 9ला आपण निघालेलो ना, 9ला 8:30ला निघालेलो, पण कदाचित अजून जरा लवकर गेलो असतो तर बघायला मिळाले असते.
8:30.
पण जो बोटीने राऊंड मारण्याचा जो एक्सपिरियन्स होता तो अमेझिंग होता आणि एवढं छान वाटत होतं, शांत वाटत होतं. संपूर्ण समुद्रात फक्त आपलीच बोट अशी शांतपणे एकदम लांब लचक आत खोल समुद्रात जाऊन एक राऊंड मारून आलो. खूप मजा आली. किल्ले निवटी पाहायला मिळाला बोटीतूनच. नंतर निवटीचा जो समुद्रकिनारा आहे, भोगव्याचा जो समुद्रकिनारा आहे, ते सगळं पाहायला मिळालं आणि ओव्हरऑल एकदम अमेझिंग एक्सपिरियन्स होता.
Rock रॉक गोल्डन रॉक ना? गोल्डन रॉक पण होता.
हां, गोल्डन रॉकचा जो एक पॉईंट आहे तो, पुन्हा सीगल पॉईंट होता, Sangam Point, ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळाल्या.
हं.
जवळजवळ अर्धा पाऊण तास ना, अर्धा
अर्धा पाऊण नाही, 1 तास झाला. 10:30ला आपण उतरलो.
हां ना, ॲक्च्युली 1 तास आम्ही ऑलमोस्ट बोटीमधून पूर्ण फिरत होतो. खूप छान मजा आली, शांत वाटलं. पूर्ण जे एवढं चढून उतरून, म्हणजे खास करून उतरून गेलेलो आणि कळत होतं आता हालत होणार आहे हे सगळं चढताना, पण वर्थ आहे हे सगळं करून जाणं, कारण तो जो एक्सपिरियन्स आहे तो प्रत्येकाने घ्यायलाच पाहिजे असा आहे.
हो. Thanks to Samant काका की त्यांनी आम्हाला <chuckles> नेलं बोटीने. त्यांची स्वतःचीच बोट आहे लीलासची आणि त्यांनी काहीतरी एका राउंडचे हे सगळे पॉइंट्स कव्हर करून येण्याचे काहीतरी 3,000-3,500 आहेत चार्जेस.
हां,
तर त्यांनी आम्हाला आग्रहाने त्या बोटीने नेलं आणि सगळे.
ते स्वतः होते मुख्य म्हणजे जेवढं आम्ही चढून आता ते 60+ आहेत ना, 60+ आहेत, पण स्वतः एवढे उतरून आणि आमच्यासोबतच ते चढत आले.
हो. हो. एनर्जी त्यांची अमेझिंग.
प्रत्येक पॉईंट ते स्वतः एक्सप्लेन करत होते की, आणि बोट म्हणजे त्यांचं जे चालवणारे होते त्यांचा पण एक्सपिरियन्स खूप छान होता. त्यामुळे जिथे जास्त लाटा होत्या तिथे त्यांनी यज्ञ आमच्याबरोबर होता, त्यामुळे सिक्युरिटीच्या दृष्टीने त्यांनी त्या गोष्टी पण अवॉइड केल्या, पण तरीसुद्धा पूर्ण त्या गोष्टींची मजा पण घ्यायला मिळाली. आणि ओव्हरऑल मस्त म्हणजे
खूप छान एक्सपिरियन्स, अमेझिंग. म्हणजे प्रत्येकाने हा एक्सपिरियन्स घ्यावा असा छान अनुभव होता आमच्यासाठी. आणि खूप छान म्हणजे लीलाज रिसॉर्ट जे आहे ते व्हिजिट करण्यासारखी प्रॉपर्टी आहे. म्हणजे व्ह्यू तर अमेझिंग आहे, पण खाली जाऊन त्यांची ती जी पायवाट आहे, कोकणात जे परडे असतात ना, तो अनुभव घ्यायला मिळतो की त्या पायवाटेने उतरून पूर्ण खाली जाऊन समुद्राचा किनारा येतो समोर. तो जो एक्सपिरियन्स आहे तो एकदम अमेझिंग. आणि नंतर पूर्ण बोटीने राऊंड मारून आल्यावर ते सगळं आम्हाला इनफॅक्ट त्यांची बाग पण दाखवत होते की आंब्याची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, सगळं जे काय आहे ते सगळं एक्सप्लेन केलं.
आणि हा यांना म्हणजे पर्टिक्युलरली लीलाज रिसॉर्टला त्यांची ही प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणता येईल किंवा प्रायव्हेट बीचचा एक ॲक्सेस मिळतो.
येस, हां, प्रायव्हेट बीच. येस.
त्यामुळे इथे अशी गर्दी किंवा खूप अशी गजबजाट वगैरे असा काहीच प्रकार नाही आहे.
प्रकार नाही.
पूर्ण समुद्रकिनारा शांत आणि तिथून मग तो एक्सपिरियन्स मिळतो. म्हणजे देवबाग तारकर्ली हे कसं आहे म्हणजे पर्टिक्युलरली त्याच गोष्टीसाठी असल्यामुळे तिथे खूप पर्यटक असतात.
खूप गजबजाट आणि
हां, पण इथे तुम्हाला प्रायव्हेट बीचसारखं जो प्रायव्हेट बीचचा जो कन्सेप्ट आहे तो अनुभवायला मिळतो आणि शांतता खूप छान.
शांतता अनुभवायला मिळते. खूप छान.
म्हणजे आता आम्हाला आमच्याकडे बघून तुम्हाला वाटत असेल हे किती दमले आहेत, कारण पूर्ण घामाच्या धारा गळत आहेत, पण जे आम्ही एक्सपिरियन्स करून आलो आहे ना ते खूप भारी होतं.
खूप छान. म्हणजे प्रत्येकाने येऊन हा एक्सपिरियन्स घ्यावा अशी जागा आहे.
15 हे हे हॉर्नबिल आहे.
तर आता ओव्हरऑल आमचा स्टे इथला ऑलमोस्ट संपलेला आहे आणि आम्ही आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला निघतो आहे.
और दोरी असते कायम आपल्या इकडे पाळलेली दोरी.
सकाळी एक मस्त ट्रेक झाला, समुद्राची सफर झाली, आता निघतो आहे. तर इथले जे ओनर आहेत सामंत काका, त्यांचासुद्धा निरोप घेतो आहे. ते आहेत इथे, इथे आमच्याशी गप्पा मारतायत, तर भेटूया आपण त्यांना.
मला लँडलाईनला फोन कर, नंबर दिला.
चालेल.
तेजा.
नमस्कार. तर आज आम्ही लीलाज रिसॉर्ट या रिसॉर्टला होतो आणि खूप छान अनुभव होता इथला. जेवण अप्रतिम, चवीला खूप छान, घरगुती असं छान मालवणी प्रकारचं जेवायला मिळालं. नंतर काका इथले जे ओनर आहेत त्यांनी स्वतः आमच्याबरोबर येऊन आम्हाला पूर्ण समुद्राची सफर आणि पूर्ण त्यांच्या बागा वगैरे दाखवल्या इथे. तर काय संकल्पना आहे तुमची एक्झॅक्टली?
हे बघा, तुम्ही इथे येऊन अशा प्रकारे अभिप्राय देतात त्याबद्दल धन्यवाद.
ओके.
सगळ्या तरुणांना एक आकर्षक असं आपण लीलाचं हे बनवलेलं आहे.
हं.
लीलाची संकल्पना असं आहे की निसर्गाने आपल्याला भरपूर दिलं आहे आणि त्याचा पुरेपूर फायदा घेऊन आपण शेवटी कमर्शियल तर आहेत, पण त्याचा पुरेपूर फायदा घेतला आहे.
हं.
मुंबई पुण्यासारख्या चांगल्या प्रगत शहराकडनं कुठेतरी आता ग्रामीण भागाकडे ओढा निर्माण होतो आहे, आकर्षण होतं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर.
हं. हां.
ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला आहे. आंब्याची मोठी बाग आहे आणि त्याच्याचबरोबर एक जोड व्यवसाय म्हणून निसर्गाने दिलेला संधीचा फायदा घेत आपण हे निर्माण केलं आहे आणि चांगला प्रतिसाद आहे या ठिकाणी.
हां. अच्छा. अच्छा.
आणि ह्याच्यातच आपल्याला ॲग्रो टुरिझम म्हणून आपण आहोत.
हां.
आंब्याची मोठी बाग आहे.
अच्छा.
आंब्याच्या बागेत जर तुम्ही फेरफटका आता मारलाच आहात किंवा त्या मारल्यानंतर एक सुखद अनुभव मिळतो, मुक्त ऑक्सिजन आहे आणि फिरल्यानंतर एक उत्साह, एक ऊर्जा निर्माण होते.
अच्छा. हं.
तुम्ही घेऊन जाताना मुंबईसारख्या ठिकाणी घेऊन जाताना तुम्ही काय घेऊन जाणार, तर तुम्ही एक चांगला उत्साह, ऊर्जा आणि चांगला प्रोत्साहन घेऊन जाता आणि चांगल्या तऱ्हेने तुम्ही कामाला लागता.
हां. हं. हां.
म्हणजे कमर्शियल व्यवसायाच्या पलीकडे आपलं एक नातं आहे, आपले संबंध चांगले राहिले पाहिजे, हे आपण जपण्याचा प्रयत्न करतोय.
बरोबर. हां. अच्छा.
कृषी पर्यटन काय असतं, नुसत्या तुम्ही जरी फेरी मारल्यानंतर तुम्हाला अनुभव आला असेल की कृषी पर्यटन हे आंब्याची चांगली मोहरलेली बाग, हे सगळ्यानंतर मन संतुष्ट होतं की बाबा इथे परत परत यावं असं वाटतं, दीर्घ मुदतीच्या मुक्कामाला यावं असं निश्चितपणे वाटतं.
हं. हो. हां. हो.
म्हणजे समोरच्या जे नयनरम्य दृश्य आहे ते आंब्याचे बाग, हे सगळं बघितल्यानंतर एक सुखद अनुभव आपल्याला निश्चित मिळेल.
हो.
तर आता आम्ही निघालो आहे लीलाज बांबू हाऊस इथून पुढचं डेस्टिनेशनसाठी. पुढचं डेस्टिनेशन हे एक जवळच बाजूलाच आहे, एक स्टे ऑप्शन आहे जो तुम्हाला पुढच्या भागात कळेलच. तोपर्यंत हा भाग इथे संपवतो आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला ह्या रिसॉर्टबद्दल किंवा ह्या स्टे ऑप्शनबद्दल जाणून घ्यायला, कसं वाटलं हे आम्हाला नक्की सांगा. काही त्रुटी असतील, काही उणिवा असतील ज्या आम्ही भरून काढू शकतो पुढच्या भागात, ते सुद्धा आम्हाला रेक्टिफाय करायला आवडेल. सो पाहत राहा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला काय आवडलं काय नाही आवडलं ते आपण त्याची काळजी घेऊ. बेसिकली हे सगळं स्टे ऑप्शन करण्याचा हेतूच हा आहे की कोकणातील वेगवेगळ्या जागा आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात, कोकणातील बिझनेसेसना याचा फायदा व्हावा, टुरिझम इथे वाढावं आणि त्या अनुषंगाने काय काय स्टे ऑप्शन्स आहेत ते लोकांपर्यंत मांडणं आणि काय काय स्टे ऑप्शन्स आहेत ते लोकांपर्यंत मांडणं आणि त्याचा फायदा टुरिस्ट आणि बिझनेस ओनर्स दोघांनाही व्हावा, हा त्याचा मुख्य हेतू. सो आता इथून चेकआउट करतो आहे, झालं आहे, चला निघूया.
निघूया. आम्ही इथून लिंबू घेतलेत, लिंबू.
हां, ते येलो विश होतं ना ते वेगळे ऑरेंज.
हां.
चला इथे गाडी पार्क आहे, निघूया.